जर तुम्हालाही श्रावण महिन्यात यावेळी तुमच्या घरात शिवलिंग आणून स्थापित करायचं असेल तर शास्त्रामध्ये याबद्दल काही विशेष नियम सांगितले आहेत. श्रावण महिना हा भगवान शिवांची पूजा करण्यासाठी सर्वात पवित्र काळ मानला जातो. या महिन्यात अनेक भाविक घरात शिवलिंग स्थापित करतात आणि रुद्राभिषेक, उपवास आणि पूजा करतात. परंतु शिवलिंग घरी आणून स्थापित करण्यापूर्वी काही अत्यंत महत्त्वाचे नियम आणि खबरदारी जाणून घेतली पाहिजे, जेणेकरून पूजा योग्य आणि फलदायी होईल. श्रावणमध्ये घरी शिवलिंगाची पूजा करण्याचे नियम आपण जाणून घेऊयात. श्रावण शिवलिंग नियम. श्रावण महिना हा भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वात शुभ काळ मानला जातो. या महिन्यात अनेक भक्त श्रद्धापूर्वक शिवलिंग घरी आणतात आणि त्यांची स्थापना करतात, जेणेकरून ते नियमितपणे शिवाची पूजा करू शकतील आणि देवाचे विशेष आशीर्वाद मिळवू शकतील. परंतु घरातील शिवलिंग स्थापित करणे हे सामान्य काम नाही. जर तुम्हाला श्रावण महिन्यात तुमच्या घरी शिवलिंग आणून त्याची पूजा करायची असेल तर आज आम्ही तुम्हाला हे काम करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत हे सांगणार आहोत. श्रावण महिन्यात दररोज घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा लावल्याने विशेष लाभ होतील. शिव त्यांचे आशीर्वाद वर्षाव करतील. घरी तुम्ही शिवलिंग आणण्यापूर्वी या खास गोष्टी आपण जाणून घेऊयात. महत्त्वाचे म्हणजे शिवलिंगाचा आकार मर्यादित असावा. अंगठ्यापेक्षा किंवा जास्तीत जास्त मुठीपेक्षा लहान शिवलिंगच घरी आणावे. शास्त्रानुसार मोठ्या शिवलिंगाची पूजा फक्त मंदिरातच करावी. शिवलिंग फक्त प्रतिष्ठित ठिकाणाहूनच खरेदी करा. तीर्थक्षेत्र, मंदिर किंवा विश्वासू पूजा साहित्य विक्रेत्याकडून शिवलिंग आणावा. तुटलेले किंवा हक्क नसलेले शिवलिंग घरी आणणे अशुभ मानले जाते. शिवलिंगाची स्थापना करण्यापूर्वी त्याचे तुम्ही शुद्धीकरण करा आणि घरी आणल्यानंतर शिवलिंग हे गंगाजल, दूध, मध आणि पंचामृताने शुद्ध करा. त्यानंतर तुम्ही मंत्रांनी प्राणप्रतिष्ठा करूनच मग पूजा सुरू करा. एकदा स्थापित केल्यानंतर दररोज पूजा करणे अनिवार्य मानले जाते. जर तुम्ही शिवलिंग स्थापित केले तर दररोज जल अर्पण करणे महत्त्वाचे आहे. ओम नमः शिवायचा जप करणे आणि पूजा करणे हे आवश्यक आहे. जर तुम्ही पूजा करू शकत नसाल तर फक्त शिवलिंग किंवा रुद्राक्षाचे चित्र ठेवता येईल. शिवलिंगासोबत नंदीची स्थापना करा. शिवलिंगासमोर भगवान शिवाचे आवडते वाहन नंदी बैल ठेवा. नंदीशिवाय शिवपूजा ही अपूर्णच मानली जाते. लक्षात ठेवा की पूजास्थान शांत, पवित्र आणि ईशान्य दिशेला असावे. शिवलिंग पूर्व किंवा उत्तर दिशेला स्थापित करा. शिवलिंगावर तुळशी, केतकी किंवा दुर्वा यासारखी निषिद्ध पाने अर्पण करू नका. लोखंडी भांड्यातून शिवलिंगाला पाणी किंवा दूध अर्पण करू नका. फक्त तांबे, चांदी किंवा पितळेपासून बनवलेल्या भांड्यांचा वापर करा. आदराशिवाय शिवलिंग कधीही काढू नका किंवा फेकून देऊ नका. जर जागा बदलायची असेल तर ते व्यवस्थित विसर्जित करा.